AMRAVATI जिल्ह्याच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी या गावात गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून गावातील प्रवेशद्वारावरून दोन गटात संघर्ष पाहायला मिळत आहे. ग्रामसभेमध्ये गावातील प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आला होता. मात्र त्यानंतर गावातील लोकांनी या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याला विरोध केला. विरोध करणाऱ्या काही जणांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकारानंतर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. आता गुन्हे दाखल झालेल्यांना अटक करण्यात यावी या मागणीसाठी एका गटाच्या लोकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराच्या रीतसर परवानगी आणल्यामुळे कमलेश पटेल यांनी विरोध केला आणि इतर समाज एकत्र करून आमच्या समाजावर बहिष्कार टाकला. त्यामुळे आम्ही सर्वांचा आम्ही इथं SP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल असतानाही त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही म्हणून आम्ही इथं SP ऑफिसवर बसलेलो आहे आणि आम्ही याच्यानंतर गाव सोडण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गावात जाणार नाही किंवा आम्ही गाव सोडून गेलो तर याला जबाबदार शासन व प्रशासन जे संबंधित आहेत ते त्यांच्यावर राहील.
कोणत्या गावाचं प्रकरण आहे?
इथलं प्रकरण आहे.
चालू.
सुर्जी.
प्रवेशद्वारासाठी नेमका विरोध का बरं आहे? काय नेमका मुद्दा आहे?
जातीवादी मुद्दा आहे. बाबासाहेबाचं नाव चालत नाही म्हणून असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला बाबासाहेबाच्या गेट खालून जावं लागेल, त्या कारणाच्यानी त्यांना ते गेटच नाही पाहिजे असं त्यांनी CO मॅडमकडे सांगितलं आहे. आम्ही त्याच्यातही एक तोडगा काढला होता की बा आम्हाला शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव चालेल. त्यांनी विरोध केला त्याला की आम्हाला आता गेटच नाही पाहिजे, आम्हाला दोन्ही नाव चालत नाही.
याला आता
आम्ही इथं सकाळी समजा आम्ही इथं आलो 8-7 वाजतापासून निघालो आणि गावात आम्ही एक महिना जास्त होत आहे, म्हणजे आम्ही 27 तारखेपासून सलग 26 तारखेपासून आम्ही म्हणजे असंच बसलेलं आहे गावात. गावात कोणाला काम नाही आहे. गावात आमच्या लोकांना बाहेर गावून जेवणाचं पिठाचे हे येत आहेत, पाकिट येत आहेत, भाजीपाला आणून देत आहेत.
शासन दखल घेत नाही.
शासन दखल नाही घेत आहे. आम्ही सर्वांना माहिती कळवलेली आहे आणि पोलीस प्रशासन यांना पाठीशी घालत आहे, म्हणजे जे आहेत गुन्हेगार त्याच्यातले त्यांना पाठीशी घालत आहे.
ठाणेदार पाठीशी घालत आहे गुन्हेगार.
माझं नाव पंकज मोहोड.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त Deshonnati न्यूजवर.